आणलेले आहेत डाळिंब, लिंबू, लिंब आणलेले आहेत आणि हे आहेत शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा म्हणजे ह्यांनी खात नाहीत, आम्हीच असतो. शिमला मिरची पण मी आणि साराच खातो. शिमला मिरची, हिरवी मिरची आणि इकडे आहे काकडी. तर काकडी भरपूर लागते आम्हाला, कारण कोशिंबीर वगैरे बनवावी लागते. आणि अजून काय आणलेले आहेत? दोडके. दोडके कुठे आहेत गं सारा? दोडके, हां, दोडके. आणि ही आहे मेथी आणि इकडे आहे पालक, कढीपत्ता आणि मेथी. आणि ही आहे लौकी, कद्दू. कद्दू बरेच जण म्हणतात आणि लौकी पण बरेच जण म्हणतात. आणि इकडे आहेत वांगे. तर हा असा आणलेला आहे भाजीपाला मी. आणि प्रांशू बसला होता घरीच. प्रांशू आता खातोय मुरकुल. प्रांशू, दाखव काय खायला तू. इकडे माई, चल चल इकडे. का खाली मग तू? मम्म मम्म मम्म. हे घे पिलू. तर प्रांशू खात होता इकडे मुरकुल आणि बाहेर भरपूर असा पाऊस आहे. तर सारा ज्ञानू बसले होते इकडे TV बघत. आणि का करायला मग तू? प्रांशूला ना थोडीशी ताप असल्यामुळं प्रांशू असा खेळत नाहीये. तरी पण एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ना प्रांशूनी एवढं छान म्हणजे मेरी जिंदगी से जाने का ते गाणं ना, सॉन्ग प्रांशूला खूप जास्त आवडतं. तर प्रांशूने एवढी छान ॲक्टिंग केली त्या गाण्यावर. तर प्रांशू नेमकं झोपेतून उठलेला होता आणि त्याला ना झोपेतून उठून म्हणजे असं त्याचा मूड होता की डान्स करायचा. तर छान असं थोडासा डान्स केला प्रांशूनी. तर इकडे बसलेला आहे प्रांशू. आणि चला, आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.